हॅलो, नमस्ते सर्वांना. आज मी तुम्हा सर्वांना जगप्रसिद्ध वेरूळ लेण्यांचं दर्शन घडवणार आहे. त्यासाठी रविवारी सकाळी OPD आवरल्यानंतर दुपारी मस्त अशी साधीशी बटाट्याची भाजी बनवली. फक्त जिरे मोहरीचा तडका, लाल मिरची पावडर, होममेड थोडासा गरम मसाला आणि थोडीशी हळद पावडर आणि गरम गरम पोळ्या असं सगळं घेऊन आम्ही निघालो प्रवासासाठी वेरूळला जाण्यासाठी. वेरूळ हे ठिकाण छत्रपती संभाजीनगर शहरापासून साधारणतः 30 किलोमीटर अंतरावर आहे. मग असं शहराच्या हळूहळू बाहेर पडता पडता आम्ही मस्त सर्वांनी बटाटा आणि पोळी एन्जॉय केली. मग काय, एक घास चिवचा आणि एक घास काऊचा असं खात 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 ड्रायव्हर साहेबांना मी खाऊ घातलं आणि मग मस्त असा प्रवास सुरू झाला. आणि बघा, वेरूळ ह्या लेण्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या सह्याद्रीच्या सातमाळा पर्वतरांगेतील डोंगर कड्यांमध्ये साधारणतः 5व्या ते 10व्या शतकाच्या कालखंडात कोरलेल्या लेण्या आहेत. आणि 1951 साली भारत सरकारने या लेण्यांना राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे आणि ती भारत सरकारच्या पुरातत्व विभागाकडे सोपवण्यात आलेली आहे. आता बघा, हा जो रस्ता आहे ना, हा दौलताबाद रोड आहे. आता आपण दौलताबाद गावाकडे जाणार आहोत आणि दौलताबादमध्येच देवगिरी किल्ला प्रसिद्ध आहे. आणि ह्या किल्ल्याचं नाव काही दिवस दौलताबाद असं करण्यात आलं होतं आणि नंतर पुन्हा पूर्ववत देवगिरी किल्ला असं नाव करण्यात आलं. देवगिरी किल्ल्याचाही एक मोठा इतिहास आहे, जो किल्ल्यावर मी जेव्हा व्लॉग बनवणार ना, त्यावेळेला मी तुम्हाला अगदी डिटेल किल्लाही दाखवणार आणि त्याचा इतिहासही सांगण्याचा नक्की प्रयत्न करणार. तर बघा, हा समोर जो दिसतोय ना, तो आहे देवगिरी किल्ला. मी तुम्हाला आज तो बाहेरूनच दाखवणार आहे. आणि देवगिरी हा किल्ला जो आहे, अगदी थोडक्यात सांगते. मुहम्मद बिन तुगलक हा दिल्लीचा सुलतान जो होता, त्याने काही दिवस भारताची राजधानी दिल्लीहून इथे देवगिरीला शिफ्ट केली होती, पण त्याचा काही इथे जम बसला नाही व्यवस्थित, त्यामुळे पुन्हा इथून राजधानी दिल्लीला शिफ्ट करण्यात आली. तर बघा, ही किल्ल्याची अत्यंत भक्कम अशी तटबंदी आहे, जी आत दिसते आहे दगडी तटबंदी. आणि मग इथून आम्ही ह्या गावाच्या म्हणजे दौलताबाद ह्या गावाच्या बाहेर निघत होतो. आणि हे बघा, हे मोठा असा दरवाजा आहे एक, त्यातून आम्ही आता बाहेर आलो. आणि पुढे जो आहे तो अगदी छोटासा एक घाट लागतो, तो खुलताबादचा घाट आहे. या घाटातूनही देवगिरी किल्ल्याचं अगदी मस्त दर्शन घडतं. आणि खुलताबाद म्हणजे इथे भद्रा मारुतीचं मंदिर प्रसिद्ध आहे. म्हणजे प्रत्येक शनिवारी भक्तिभावाने मारुतीच्या दर्शनासाठी जाणारे अनेक लोक आहेत.
आणि हे बघा, नुकताच पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे अगदी हिरवळच हिरवळ सगळीकडे होती आणि मस्त वातावरण होतं. आम्ही वेरूळमध्ये पोहोचलो आणि एकदमच भयानक गर्दी इथे होती आणि ऊनही कडकडीत होतं, पण सुदैवाने आम्हाला छत्रीही मिळाली रेंटने आणि फक्त 50 रुपये एवढं रेंट होतं बघा छत्रीसाठी. आणि मग नंतर आम्ही पुढे चालू लागलो आणि हे बघा, हे जे वेरूळ लेणे आहेत ना, त्या एक जागतिक संघटना UNESCO जी आहे, म्हणजे United Nations Educational Scientific and Cultural Organization ही जी आहे, तिने 1983मध्ये ह्या लेणीचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीत केलेला आहे. तर बघा, आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ह्या ज्या वेरूळ लेण्या आहेत त्या जागतिक वारसा म्हणून त्यांचं जतन केलं जातं. आणि बघा, इथे 1 ते 34 अशा क्रमांकाच्या लेण्या आहेत. पण जनरली काय होतं ना, वेरूळला व्हिजिट करणारे सगळेच लोक हे मी आता जिथे एंट्री करत आहे ना, त्या कैलास लेणीमध्येच प्रवेश करतात, कैलास लेणीच बघतात आणि बस झालं वेरूळ दर्शन असं सर्वांना वाटतं. पण नाही, इथे 1 ते 34 क्रमांकापर्यंत लेणी आहेत. पण बघा, इथे ही जी आहे ना लेणी क्रमांक 16 आहे आणि हिला कैलास लेणी असं म्हणतात. आणि ही अत्यंत म्हणजे बघण्यासारखी लेणी आहे आणि यातील कोरीव काम, ही शिल्पे, एकदमच छान सगळं वातावरण आहे आणि सगळं काही मस्त डोळ्यांमध्ये टिपून घ्यावं वाटतं. आणि ही जी लेणी आहे ना बघा, एंट्री करताच समोरच देवीची मूर्ती कोरलेली आहे. आणि ह्या लेणीचं वैशिष्ट्य काय आहे माहिती आहे? म्हणजे 16 क्रमांकाचं जे कैलास लेणी आहे याचं वैशिष्ट्य असं आहे की ते अगोदर कळस आणि नंतर पाया. जनरली कोणतीही वास्तू उभी करायची तर अगोदर पायापासून सुरुवात केली जाते. पण बघा, हा जो प्रचंड मोठा पाषाण होता, हा जो दगड होता, यामध्ये कळसापासून पायापर्यंत अशी ही कोरीव लेणी आहे. आणि इथेच प्रसिद्ध असं कैलास मंदिरही आहे. आणि हे बघा, किती छान हे सगळं दगडामध्ये कोरलेलं आहे. देवी आणि देवीच्या बाजूला दोन हत्ती. आणि इथे असं आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मंदिराच्या बाजूला दोन बाजूंना असं हे जे आहेत हे शिल्प कोरलेले आहेत आणि एकदमच भव्य दिव्य असं हे कैलास लेणे आहे. आणि हे बघा, असे मोठमोठे स्तंभही इथे कोरलेले आहेत, पिलर्स आहेत मोठमोठे. आणि दोन्ही बाजूंना जे खुले मंडप आहेत यामध्ये नंदी आणि विशाल हत्ती आणि मोठमोठे स्तंभ आहेत. आणि हे काम म्हणजे भारतीय स्थापत्यशास्त्र कौशल्याचा एक अद्भुत नमुना आहे. हे सगळं असं पटपट डोळ्यांमध्ये मी साठवून घेत होते. एवढी गर्दी होती, मला गर्दी अजिबात आवडत नाही, पण एवढ्या गर्दीतही हे सगळं मला एवढं बघावं वाटत होतं आणि मी फक्त लेण्यांमध्ये रमलेली होते. एकदम छान हा स्थापत्यशास्त्राचा म्हणजे त्या कौशल्याचा एक मस्त आणि अचाट अद्भुत असा नमुना आहे. हे सगळं बघितल्यानंतर असं वाटतं ना की हे सगळं जादुई नगरी आहे आणि जादूनेच सगळं उभं केलं आहे की काय. आणि एवढं मजबूत आणि भक्कम काम आहे हे. इथे बघा हत्ती आहे, पण बरेचसे शिल्प आणि ह्या हत्तीची सोंड आणि शेपटी तसेच कानही तुटलेल्या अवस्थेत आहे. हजारो वर्षांपूर्वीच्या ह्या वेरूळच्या लेण्या आहेत, त्यामुळे अनेक नैसर्गिक गोष्टींमुळे किंवा आक्रमणामुळे बरीचशी शिल्पेही तुटलेल्या अवस्थेत आहेत. बऱ्याचशा मूर्त्या ह्या तुटलेल्या अवस्थेत आहेत. मग त्यानंतर इथे वर आम्ही चढून गेलो तर इथे कैलास मंदिर होतं बघा. आणि नंतर वर गेल्यानंतर कैलास मंदिराची रचना बघितली तर तिथेही मी तर चकितच झाले होते. आणि प्रत्येक गोष्टीचं मी आज तर बारकाव्याने लक्ष देऊन छान निरीक्षण केलं होतं. आणि वेरूळ ह्या गावाचं आणखी एक महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आपले जे छत्रपती शिवाजी महाराज आहे त्यांचं हे मूळ गाव आहे. आणि नंतर आम्ही बघा इथे मालोजी राजे जे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा होते त्यांचं समाधीस्थळही आम्ही बघितलं. त्यावरही मी डिटेल व्लॉग तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे बघा वेरूळचं हे कैलास लेणेमधील कैलास मंदिर बघा, हे दगडामध्ये कोरलेलं आखीव रेखीव काम. हे सगळं बघितल्यानंतर ना सगळं काही एकदम अचाट अद्भुत वाटतं. आणि खरंच हे कसं केलं असेल, किती लोकांनी मिळून हे काम केलं असेल. आणि आजच्या काळामध्ये जर असं काही करायचं ठरवलं तर केवढी मोठी टेक्नॉलॉजी याला कामाला लावायला लागणार आणि केवढं एकदमच म्हणजे हुशार इंजिनिअरिंग यामागे लागणार, आणि तरीसुद्धा असं काम होऊ शकणार नाही याची मात्र वेरूळचे लेणे बघून नक्कीच खात्री होते. एकदमच मस्त हे कैलास मंदिरही होतं आणि बघा मंदिराच्या कडेलाही किती छान छान ह्या मूर्ती कोरलेल्या आहेत. आणि मी विशेषतः हे जे दोन्ही दरवाजांच्या बाजूला ज्या मूर्ती कोरलेल्या असतात ना, त्याचं खूप निरीक्षण केलं. आणि प्रत्येक मूर्तीच्या चेहऱ्यावर ना विशिष्ट हावभाव आहेत, म्हणजे आनंदी होणे, दुःखी होणे किंवा घाबरलेल्या अवस्थेत असणे, असे सर्व मानवी हावभाव ह्या मूर्त्यांच्या चेहऱ्यावर दिसतात. आता इथे बघा, हे कदाचित नंदीवर बसलेले हे शंकर आणि पार्वतीची मूर्ती आहे. आणि बघा त्यांचा भार जो पेलवलेला दाखवला आहे. खाली 4-5 छोटे छोटे छोट्या छोट्या मूर्ती आहेत, त्यांनी बघा यांचा भार पेलवलेला आहे. अशी काहीशी हे मूर्ती सांगते. हे बघा इथे महादेवाची पिंडही केवढी मोठी आहे. आणि हे आहे प्रसिद्ध अशा कैलास लेणी, जी 16व्या क्रमांकाची लेणी आहे, त्यामधील कैलास मंदिर. सगळं काही अगदी डोळ्यात सामावून घेण्यासारखं होतं. आणि बघा हे काही बघण्याची गोष्ट नाही, ही अनुभवण्याची गोष्ट आहे. हे मात्र ते सगळं बघून मला कळत होतं. आणि एकदमच बारीक आणि आखीव रेखीव असं हे सगळं कोरलेलं होतं. आणि छतावरही खूपच छान मूर्ती कोरलेल्या होत्या. सगळ्या पिलर्सवरही बघा किती बारीक कोरीव काम होतं. आणि खाली तर एवढा थंडावा होता की मस्त चप्पल काढून चालण्यातही खूप मज्जा आली. आणि बघा मंदिराच्या एका दरवाजातून बाहेर पडल्यानंतर इथे कडेला छोटे छोटे मंदिर आहेत किंवा दालन आहेत. तर मला अगोदर वाटलं की मंदिरच आहेत, म्हणून आत जाऊन बघितलं तर तिथे काही मूर्ती वगैरे नव्हती. तर हे कदाचित दालनच असावेत. आणि फक्त एक चौकोनी मोठा दगड तिथे बसण्यासाठी वगैरे ठेवलेला होता, पण मंदिरामध्ये मूर्ती नसल्यामुळे हे नक्कीच दालन असावं असं वाटलं. आणि बघा ह्या दालनाच्या दोन बाजूंना अगदी छान छान मूर्ती कोरलेल्या होत्या. आणि त्या मूर्ती म्हणजे अगदी रोमॅन्टिक त्यावेळीही त्यांनी हे सगळं कोरलेलं होतं. आणि हे शिल्प बघून तर वाटत होतं की रोमांस असा ओसंडून वाहतोय की काय. आणि बघा एकदम छान वाटलं हे सगळ्या मूर्ती वगैरे बघून. आणि मंदिराचं कोरीव काम तर बघा किती छान कोरलेलं आहे हे मंदिर. आणि असं इतिहास सांगतो की राष्ट्रकूट राजा पहिला कृष्ण जो होता त्याने ही कैलास लेणी खोदलेली आहे. आणि ह्यामध्ये 10 आणि 12 क्रमांकाची लेणी ही युनिक आहे एकदम.
यामध्ये पहिल्या 12 लेण्या ह्या बौद्ध लेण्या आहेत, त्यानंतर 13पासून पुढे 17 लेण्या ह्या हिंदू लेण्या आहेत आणि शेवटच्या 5 लेणी ह्या जैन लेणी आहेत. तर ह्या 10 आणि 12 क्रमांकाची जी युनिक लेणी आहे ना, त्यामध्ये बौद्ध स्तूपांची रचना आहे, भगवान बुद्धांच्या मोठमोठ्या मूर्तीही आहेत. त्या मी अगोदर बघितल्या आहेत लेणी, पण यानंतर मी ह्या 1 ते 15 लेण्यांचंही तुम्हाला दर्शन घडवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. पण हे जे कैलास लेणे आहे ना, हे फिरण्यासाठीच आम्हाला जवळजवळ 3-3.5 तास लागले आणि तेही कमी पडल्यासारखं वाटलं. आणि बघा, हे सगळं मी असं छान डोळ्यांमध्ये सामावून घेतलं होतं, मी छान अनुभवलं होतं हे सगळं. तुम्ही सर्वांनीही नक्की वेरूळ दर्शन करा. मुलांनाही अभ्यासामध्ये, शाळेमध्ये त्यांच्या सिलेबसमध्ये हे सगळं आहे आणि ह्या शाळेच्या सिलेबसपासून ते अगदी कॉम्पिटिटिव्ह एक्झामपर्यंत वेरूळच्या लेण्यांचा अभ्यास असतोच. आणि प्रत्यक्ष दर्शनाने जो अभ्यास होतो ना, तो मात्र फक्त वाचनातून अंदाज येऊ शकत नाही. त्यामुळे नक्की वेरूळच्या लेण्यांना व्हिजिट करा. हे बघा, अशा प्रकारे वरून हे लेणे दिसत होते 16व्या क्रमांकाचं. अगदी टॉपला मला जाता आलं नाही, कारण मुली वगैरेही सोबत होत्या. आणि हे बघा, हे कैलास मंदिर आणि मंदिरामध्ये अंधारच अंधार होता, पण बाहेरून येणाऱ्या सूर्यकिरणांमुळे जरा आत प्रकाश येत होता आणि त्यामुळेच इथे एक छोटासा फोकसही त्यांनी लावलेला होता.
Keep searching for your trace in the dark, losing myself in the endless memories of the end right from
मंदिराच्या समोरील दालनामध्ये बघा, इथे नंदी आहे. नंदीचंही दर्शन झालं आणि मग नंतर पुन्हा या भव्य दिव्य कैलास लेणेचं वरून आम्ही दर्शन घेतलं. एकदमच छान सगळं कोरीव काम आहे आणि संपूर्ण जगभरातील लोक इथे वेरूळच्या लेण्यांच्या दर्शनासाठी येतात. आणि कधी कधी असं होतं ना, आपल्या शहराच्या जवळ अशा ह्या सगळ्या प्रेक्षणीय गोष्टी असतात आणि आपण अगोदर दूरदूरची शहरं फिरण्यासाठी प्रेफरन्स देतो आणि हे जवळचे प्रेक्षणीय स्थळं मात्र भेट द्यायचे राहून जातात. म्हणूनच मी या सुट्टीमध्ये ठरवलं होतं की मी मुलींना छत्रपती संभाजीनगर काय आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कोणकोणती प्रेक्षणीय स्थळे आहेत सगळी दाखवणार आहेत. पूर्ण सुट्टीमध्ये जमलं नाही, पण यानंतर प्रत्येक संडेला मी त्यांना संभाजीनगर दर्शन घडवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे.
Empty streets, but I keep searching for your trace in the dark.
Losing myself in the endless memories of the end right from the start.
या स्थळाची जागतिक वारसा म्हणून नोंद केली गेली आहे. तर मग जागतिक वारसा कसा जपायला हवा हे आपल्याला कुणालाही शिकवण्याची गरज नाही. पण बघा, इथे मंदिरामध्ये अनेक असे भुयारी मार्ग आहे. त्यामध्ये लोकांनी असं पाणी पिऊन वगैरे बॉटल्स आणि डिस्पोजेबल ग्लासेस वगैरे फेकले आहेत. तर असं आपण ह्या स्थळाची स्वच्छता करण्यासाठी काहीच कॉन्ट्रीब्युशन देऊ शकत नाही, तर निदान ते स्थळ आपण फिरायला गेल्यानंतर खराब करून येणार नाही, कचरा तिथे करणार नाही, ह्याची तरी काळजी आपण सर्वांनी घेणं नक्कीच अगदी महत्त्वाचं आहे. आणि तेवढी एक गोष्ट बघून मात्र मला खूपच नाराज झाल्यासारखं वाटलं. हे बघा, नंतर आम्ही 16च्या पुढे लेण्या बघण्यासाठी निघालो. तर वाटेत असं माकडच माकड होते आणि पिल्लूला वर चढता येत नाही म्हणून मम्मीने खाली उडी मारली आणि त्या पिल्लूला वर घेऊन गेली. एकदम मस्त वाटलं हे दृश्य बघताना. आणि नंतर बघा, पुढील लेण्या बघण्यासाठी असा एक चिंचोळा रस्ता आहे आणि मग आम्ही पुढील वाटचालीला सुरुवात केली. या पुढील लेण्यांचं दर्शन घडवणार पण पुढील भागात. तोपर्यंत बाय.